ರಾಮನಾಮ ಅಭಿಯಾನಾचे संबंध ಐದು ನೂರ ಐವತ್ತು ವರ್ಷ आमगे मठाचे कितें ಐದುನೂರ ಐವತ್ತು ಕೋಟಿ ರಾಮನಾಮಾचे अभियान जाता तुमी सर्वांक गोत आसा. तांतू विशेष कसो म्हळ्यार ह्या पंता परांत दोन तारखेक मंगळवार दिवस वडेर मठान म्हळ्यार एकादश आसता, ताजे प्रयुक्त विशेष एक बृहत रामनाम अभियान आमी भटकळान दवरलें आसा. त्या अभियानाचें महत्व कसलें म्हळ्यार आमगेले परमपूज्य पीठाधिपती श्री श्री श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी हांगा उपस्थित उरताची, तांगेले मार्गदर्शनात सर्व कार्यक्रम चलता. ते सेशन म्हळ्यार आमी अभियानांत भटकळ तालूक सर्व लोक येताचे. आमगेले भटकळचे चारी सेंटर, वेंकटापुर, तशेंच शिरालीत, मुर्डेश्वर, तशेंच आमगेले गांवांक लागीं आशिल्ले शिरूरचे, अशें पुरा सेंटराचेर मेळ्ळ करता जाल्यार आमी येवजिल्लें आसा. ते संबंदा तातूंची भटकळांतू कार्यक्रम जायचे लागून भटकळचे अति उच्च संख्ये म्हळ्यार मस्त चड संख्येन येवन कार्यक्रमाक भागवहिसूका. सकाळी साडे आठाक देवता प्रार्थना जावन कार्यक्रम सुरू जाता. तदनंतर ಎಂಟುವರೆ ತನಕ ಒಂಬತ್ತುವರೆ ತನಕ एक बॅच उरता. तदनंतर वेळ ಪೂರ ಬ್ಯಾಚ್ ಸವಾಯಿ ತಾಸಕ್ಕೆ उरता. तुमकां एक म्हणजे इन्स्ट्रक्शन दिता हांव. ಎಂಟುವರೆ ತನಕ ಒಂಬತ್ತುವರೆ एक बॅच, ಒಂಬತ್ತುವರೆ ಸೆಕೆಂಡ್ ಬ್ಯಾಚ್ ಸುರು जाता. ಹತ್ತು ಮುಕ್ಕಾಲಕ್ಕೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಬ್ಯಾಚ್, ಬಾರ್ ಗಂಟೆಗೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಬ್ಯಾಚ್. ಬಾರ್ ಗಂಟೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ जाल्ले ಬ್ಯಾಚ್ ಮಾತ್ರ ಒಂದು ಮುಕ್ಕಾಲು ತಾಸು उरता. ಬಾರ್ ತನಕ ಪೌಣೆ दोन तास उरता. म्हळ्यार twelve to one forty five एक batch, next batch one forty five to two thirty, ತದನಂತರ two thirty to three forty five, ಎರಡೂವರೆಯಿಂದ ಮೂರು ಮುಕ್ಕಾಲು, ಮೂರು ಮುಕ್ಕಾಲರಿಂದ ಐದು, ಐದರಿಂದ ಆರು ಕಾಲು, ಆರು ಕಾಲರಿಂದ ಏಳುವರೆ ಅಶಿ आमी येवजिलें. तांचो सर्वांक इन्स्ट्रक्शन म्हळ्यार माहीत कसलें म्हळ्यार हे आमी येवजण कार्यक्रम स्वाम्याल उपस्थित आसचे दाखोवन आनी बंचेतूच ಸಮಯಕ್ಕೆ ಬದಲಾವಣೆ ಸ್ವಾಮಿಯಲ ಆದೇಶ ಪ್ರಕಾರ जाता. सर्वान ಪೂರ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ येवचे. तांतूचे मुख्य जावन पेंटेकारां सगळो वेळ उरच्याक अनानुकूल जाता म्हणून तांगेले उದ್ಯೋಗ ಸ್ವಲ್ಪ ಅಲ್ಪ ವಿರಾಮ दिलो. दनपार एक गंटे दाखोवन ಸಂಜೆ ಪಾಂಚ್ की स गंटे पासून मुद्दाम हे रामनामाचे अभियानाक हांगा तांणी हाजर उरचे. हे कार्यक्रमाक आमगेले भटकळचे हत्तू समस्तलो आनी आमी वैदिक संघाचे मेळ घेवन कार्यक्रम करता आसाचे ताजें आयोजन. ते कार्यक्रम कशे कशे चलका त्या संबंद आमी कसंगीची देवान दिली बुद्धी म्हणटा आमगेले शक्तीक बुद्धीक कसले एक विचार आयला त्या प्रकार कार्यक्रम दवर घेतिल्लो आसा. तांणी कसले इन्स्ट्रक्शन दिताचे एक चार की पांच लोक आमगेल्यान ते जबाबदारी घेतिल्ले आसाचे. तांणी कसन तुमकां सूचन दिताचे दय कोर ते सूचन पालन कराय. तांकां कसलें सूचन येतो कसलें चड उणें आसलें तुमी तांचो चेंजीस करच्या वच नाका.
तुमकां स्पश्ट सांगता, खंयच्याय कार्यक्रमात गोंदळ करून घेवं नाका. बोसच्यांतू भोंवच्यांतू शिस्त सीर उरता. आमी भायर चप्पल दवरा दाखोवन भितर येवन जपा बस बसून शिस्तार उरता. मध्ये रामनाम सोड दुसरो खंयचो शब्द कोणा तोंडांतल्यान हांगा येनाशी, आवाज चड जायनाशिल्ले. तुमी सर्वान मनांत घेवपा हो सर्व विशय. कार्यक्रमाचे बदलावणे खंय पुणी जावका अशें दिसले तितल्या वेळार ते कोण जबाबदारी घेतिल्ले आसत तांणी निर्णय करून बदलावण करताचे. तांचो तुमी गोंदळ करून घेवचे ना. तांणी तितल्या वेळार कसो इन्स्ट्रक्शन दिताचे ते चंद करून फॉलो करा. आमगेले निमित्तान कार्यक्रमात निर्वहणेन एक मॅनेजमेंटान कसो एक चूक जावच्या पुरो. आमी कांय सर्वस्व आमी सर्वज्ञ न्हय. चूक गेल्ले आशिल्ले तुमी नोट करून घेवन आमकां मुखार कळया आनी हाचे कितें व्हड अभियान करचें आसा तांणी ताका आमकां सहकार दिता. आनी तुजे एक विशय सांगता तावळे उडगास आयले म्हणटा जे आमी भटकळ गांवचे मोगरे व्यापारी लोक, मोगरे फेमस. तांचो मोगर म्हणटा जे मोगरे गांतवणेंत आमी मस्त फेमस. आमगेले तसो गांतूच मोगरे खंय ना. तशें जी आमी हो कार्यक्रम मोगारे गांतील म्हणटा चंद्र रितीन गांतून घे एक आदर्श जावन एक गांवांत लोकांक दुसऱ्या गांवांत लोकांक आयिल्ल्या लोकांक पळोवन हो इतलो चंद करून कार्यक्रम केला म्हूण म्हूण सांगता तुमगे सर्व लोकांक सहकार आमी विचारता आसाची. सकाळी आठ गंटे दाखोवन तांणी स्टार्ट जाता, पावणे आठ दाखोवनूय तांणी स्टार्ट जाता. साडे आठा देवा प्रार्थना जे दिले जे पावणे आठाक तांणी स्टार्ट जाता. कोणाक स्कुला वचून चेडूं आसत तांकां घरांत तांणी करच्या बस नाकाची, तांकां सिदाची मठाक आपोवन येया. तांणी वचची गाडी स्कुला वचची गाडी तांकां मठाक येवचें सांगा. तांणी चेडवान रामनामा बसचें काम म्हणना, तांणी खाली जप तांणी पिवन हांगा तांणी सकाळी तांणी पिवन तांणी स्कुला वचच्याक अनुकूल आसा. तांणी खाली स्कुला वच तांणी पिवन वता मू म्हणची भावना कसले का म्हळ्यार तुमी जर तांगेले खातीर तांणी करच्या घरांत बसतली तुमकां मठा येवचें तोंदर जाता. तुमी हें मनाक घेवका. ಏಳು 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 ಮುಕ್ಕಾಲು ದಕ್ಕೂ ತಾನಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ जाता. कंटिन्यू माळेर तांणी व्यवस्था करताची. ताजे ताजे वॉलंटियर्स जबाबदारी घेतिल्ले लोक आसाची. एक दोन तासाकी अडेच तासाकी ताजे आयटमां चेंज जाता. दनपार वय फळारा व्यवस्था केल्या. सांजेर वय चार गंटे तान्नीक आसता. अंजेरी ಏಳುವರೆ म्हण आमी कसो प्रोग्राम मिती केला ते स्वाम्याले उपस्थिती वयले ना बदलावण जावचे चान्स आसा. स्वाम्यान आमकां कसो स्पश्ट कितलो वेळ म्हणून सांगिल्लें ना बशे तांगेले मनांत कितके जप जावका म्हणून तांणी मनांत येवजेलें. ते जप जावचे पसून आमी बसता रे म्हणा तांणी म्हणल्या नंतर ಏಳುವರೆ म्हण आमी येवजिल्यांची बाय चान्स ताजे फूड जालें म्हणून जाल्यार ती जावच्या पुरो. तद नंतर जाल्यार आमी बसोवका. तद नंतर जाता म्हणून जाल्यार त्या दिवस एकादश आसता दाखोवन रामनाम अभियान जालें तक्षण मठांत पूजा जाता. तद नंतर वे पनवार आनी जे आमी तान्निकेचे वेवस्था सांजेर रात्री पसून केले म्हळ्यार तुमी घरा वचून आनी वापस करचे तोंदर जाता म्हणल्यार आमी गणने घेवन ताजे पसून व्यवस्था केली. सकाळ दाखोवन सांज पसून तुमी मठांतूच व्हरून आनी जे तांकां एक इन्स्ट्रक्शन कसं म्हळ्यार मठांत पूर्ण म्हळ्यार कुडले मठांत खाली भोवन न्हय रामनामाक चडावती लोकांक बसून कोणाक जबाबदारी दिले तांणी मात्र एक मॅक्झिमम पांच ते स लोक वॉलंटियर्साक मात्र भोंवचे भोंवचे म्हळ्यार ते वेवस्थेत पळोवचें. उर लोकांना चडावती लोकांक रामनामाक बसता प्रत्येक संख्ये लेखा करच्याकी जनाक बसोवच्याकी welcome हाकी आनी आयटम आमी तांणी पैकी वयर व्हरोवच्याकी तांकां तांकां जबाबदार दिले. तांकां तुमी जाल्यार वचून एक सहाय करा, तांणी कसो इन्स्ट्रक्शन दिता तें फॉलो करून चंद रितीन कार्यक्रम करता म्हणून भटकळ गांवचे धा जनां वतीन की आनी त्या दिवसा नियोजन केल्लें. एक सर्व लोकांक निमित्त मुगेले एक सूचना आसा. ताजे आनीक एक विशय कशें म्हळ्यार आमी येवजेल्लें तुमकां सांगताची कल्याण मंडपांत सर्वय लोकांक बसच्याक व्यवस्था केली काय म्हणून लेखले आमी. लास्ट एक दोन जेव्हा तीन रो मात्र खुर्ची घालताले कल्याण मंडपांत. तदनंतर तग्गू दिकाना आनी देवालेद्राक तग्गू दिकाना मध्य फुल्ल खुर्ची बसताची. तदनंतर देवालेद्राक ಸ್ವಲ್ಪ ಜಾಗ सोडून मातशी खुर्ची घालताची. कोणाक खुर्चीर बसच्या जाता खुर्चीर बसचे, कोणाक तग्गू बसचे जाता दय करून तग्गू बसचे. तग्गू बशिल्ल्यान अशें येवजूच ना की सगळो वेळ हांव तग्गू बसता म्हणून येवजू का म्हणना. तुमकां जायना जाल्यार एक सेशन जालें नंतर तुमी वयर वचून बसूं येता. तांतूच्यान एक इन्स्ट्रक्शन कसो म्हळ्यार आमगेले भटकळची मात्र येनाची, शिरालीची मुरुडेश्वरची शिरूरची येताची. तांणी आयल तेन्ना न्हय तांकां बसच्याक बाय चान्स जाग सांजशें दिसला म्हळ्यार खुर्चीर बसच्याक खुर्ची कमी अशें दिसता म्हण जाल्यार तांकां फस्ट तुमी खुर्ची सोडून दिवन आनीक एक कडेन सायडाक खुर्ची घालताची आमी कोणाक जाग कमी जायना तशें वेवस्था करताची जाल्यार तांकां मुखार बसच्याक देंवचें तांकां अनुकूल करून दिवपाक. आनी खंयचेय तुजी तोंडाक काम दिनाशी खाली सन्नेरी एकले एकले पळोवन म्हळ्यार उल्लोवनूच काम करता म्हणना. आमच्या मनांत पळयल्यार कळटा ताका जाग मेळना, ताका जाग दिवन तुमी ताका तुमी दुसरे कडेन वचून बसचे व्यवस्था करची. आमगेले मंगळवाराचे एकादशीचे सेशन आमगेले रामनामाचे बृहत अभियान जाता. स्वाम्याले इन्स्ट्रक्शन कशें आसा म्हळ्यार मठांत एक दिवसय रामनाम चुकोवचें ಐನೂರ ಐವತ್ತು ದಿವಸ म्हणलें आशिल्लें. जाल्यार आमी मनांत येवजिल्लें भटकळान चारय सेंटरांत खंयचेय दिवस जप जालें ना म्हण जेवचें ना जेवण तशें जेवचें लागून आमी तिनी सेंटराचे ऑलरेडी इन्फॉर्मेशन दिला. वडर मठा समीप आमी तिनी कामाक्षी की ताजेर रघुनाथ देवस्थान की तिरुमल देवस्थान इन्स्ट्रक्शन दिला. कसं नाही म्हळ्यार रात्रीक कितलो वेळ जाता म्हणून कळना जेवचें देखून आनी रात्रीक वचून तुमी तुमगे सेंटरांत थंय वचून आनी करच्याक तितले आमगेले उमेद उरना अशें म्हण लेखून तांकां इन्स्ट्रक्शन दिलां ऑलरेडी की सकाळी ಏಳುವರೆಯಿಂದ ಎಂಟು अशें कितले लोक साध्य जाता तुमी ಏಳುವರೆಗೆ तिथे ते सेंटरा वचून एक अर्द घंटो तुमी थंय रामनामाचे एक जप करून आठ ಗಂಟೆಗೆ अशी आमी सांगितले ಏಳುವರೆ ಎಂಟು ಫಿಕ್ಸ್ म्हणणे तुमी त्या सेंटराचेर निमगून गेलो तुमी त्या टायमाक अनुकूल जाता तशें ते रामनाम कोरून त्या त्या सेंटरांत तिन्ही सेंटरांत रामनाम त्या दिवस जावू का तशें आपण तुमी सकणी पडे भटमामके त्या सेंटरा जबाबदार कितें आसत तांगेले उल्लोन घेवन त्या रामनाम ಏಳುವರೆ ಎಂಟು ಪುಸ್ತಕ ಕೋರ್ನು ಕಡೆ ಮಠ तशी व्यवस्था करून घेतली.